खेड तालुक्यातील हेदली येथे झेंडा दाखवताच बैलगाडा स्पर्धेचा दुसरा राऊंड सुरू झाला. लाल मातीचा धुरळा उडाला आणि त्या पाठोपाठ तिसऱ्या राऊंडसाठी बैलगाडा जात असताना अचानक बैलगाडा मालकाचं नियंत्रण सुटलं आणि बैल उधळून थेट प्रेक्षकांमध्ये शिरला. काही क्षणात नेमकं काय झालं हे कळलंच नाही. या दुर्घटनेत ही स्पर्धा पाहण्यासाठी आलेली एक चिमुरडी आणि एक प्रौढ व्यक्ती जखमी झाली. त्यावेळी त्या ठिकाणी बंदोबस्तासाठी असणारे खेड पोलीस ठाण्याचे हवालदार संपत गीते यांच्या माध्यमातून खाकी वर्दीतला देव त्या चिमुरडीच्या मदतीला पोहोचला. बैलगाडा स्पर्धांच्या मैदानात कोणाची जाण्याची हिंमत नव्हती, मात्र या खाकी वर्दीतल्या हवालदार संपत गीते यांनी धाडसाने मैदानात धाव घेत त्या चिमुरडीपर्यंत पोहोचले आणि तिला खांद्यावरती घेऊन ते धावत सुटले. मैदान मोठे असल्याने जवळपास काही साधन नव्हते. हवालदार गीते हे 250 ते 300 मीटर एवढे अंतर त्या चिमुरडीला खांद्यावरती घेऊन रस्त्याच्या दिशेने धावले आणि त्या ठिकाणी उपस्थित असलेले मदत ग्रुपचे प्रसाद गांधी यांनी आपल्या रुग्णवाहिकेने त्या चिमुरडीला उपचारासाठी दवाखान्यात नेले. वेळीच उपचार मिळाल्याने आता त्या चिमुरडीची प्रकृती उत्तम असल्याचं सांगण्यात आलंय. ही घटना रविवार दिनांक 21 रोजी खेडमधील हेदली गावात आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय बैलगाडा स्पर्धेदरम्यान घडले. त्या जखमी चिमुरडीच्या मदतीसाठी खाकी वर्दीतील देवमाणूस हवालदार गीते आणि मदत ग्रुपचे प्रसाद गांधी यांचं सध्या कौतुक देखील होत आहे.